मला दहा एकर क्षेत्र निव्वळ आहे माझी पिकं बघा प्रामुख्याने म्हणलं तर जांभळ पेरू आहे त्यात डाळिंबे मलबेरी फॅशन फ्रूट गोल्डन बेरी आणि नवीन एक पीक केलं या गॅक फ्रूट मग अशी नवनवीन नवीन पिकं घेतोय आम्ही आता हे एका एकराचा प्लॉट आहे तर ह्याला चार साडेचार टन उत्पन्न निघतं पन्नास मार्केट असतंय पहिल्यांदा म्हणलं तर ही सगळी दुनियाच स्मार्ट होत चालली आहे हो? मग स्मार्ट हो, आपण हो आप का व्हायचं नाही आपण शेतकऱ्यांनी का माघारायचं राहायचं म्हणून ही स्मार्ट होण्याचा एक निर्णय घेतलेला आहे आणि फॅशन फ्रूट पाच सहा वर्ष झालं आम्ही करतोय नवीन पीक आहे तसं तर आपल्या महाराष्ट्रात तर पहिल्यांदाच आम्हीच केलं एक यक एकर धाडस म्हणजे ही सोपं नव्हतं करणं आणि ह्या तीन गुंट अगोदर सुरुवातीला केलं हे राजस्थान वरून रोप आणली ह्याची थोडीशी आणि तीन गुंट केलं त्याच्यानंतर एका एकराचा प्रयोग केलेला आहे नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो आज आपण इंदापूर तालुक्यातील कचरेवाडी या ठिकाणी आलेलो आहे तर मित्रांनो या ठिकाणी फॅशन फ्रूटची शेती केलेली आहे तर प्रामुख्याने आपल्याकडे बघायला गेलं तर फॅशन प्रूट ही ब्राझील किंवा आफ्रिका या ठिकाणी पिकणारी पिके आहेत तर हे आपल्याकडे बघायला मिळत नाही तर इथं एक अनोखा प्रयोग केलेला आहे तर या पिकाला वातावरण कसं पाहिजे हे पीक आपल्याकडे म्हणजे साध्य होते का आणि या पिकातून उत्पन्न किती निघतं अशी संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा म्हणजेच असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवरती पाहायला मिळतील नमस्कार नमस्कार माझं नाव शुभांगी पांडुरंग बर मुकाम पोस्ट कचरवाडी नेमगाव केतकी तालुका इंदापूर जिल्हा पुणे ही पिक आता किती दिवसापासून आपल्याकडे हे आपल्याकडं आपण पहिल्यांदा म्हणलं तर ही सगळी दुनियाच स्मार्ट होत चालली आहे मग स्मार्ट हो, आपण का व्हायचं नाही आपण शेतकऱ्याने का मागं राहायचं म्हणून ही स्मार्ट होण्याचा एक निर्णय घेतलेला आहे आणि फॅशन फ्रूट पाच सहा वर्ष झाला आम्ही करतोय नवीन पीक आहे तसं तर आपल्या महाराष्ट्रात तर पहिल्यांदाच आम्हीच केलं एक यक एकर धाडस म्हणजे ही सोपं नव्हतं करणं आणि ह्याचा तीन गुंट अगोदर सुरुवातीला केलं ही राजस्थान वरून रोप आणली ह्याची थोडीशी आणि त्या तीन गुंठ केलं त्याच्यानंतर एका एकराचा प्रयोग केलेला आहे आम्ही म्हणजे ह्याच्या अगोदर कोणती कोणती पिकं घेत होता तुम्ही आता ह्याच्या अगोदर डाळिंब डाळिंबीचा आगर म्हणून तर आपला पुणे जिल्हा किंवा इंदापूर तालुका प्रसिद्धच या सुरुवातीला डाळिंब होत गारपीट ज्या वेळेस झाली त्यावेळेस नवीन पिकं करायचा शोध घेतला आम्ही मग हे फॅशन फ्रूट जांभळ परत मलबेरी स्ट्रॉबेरी मल बेरी, आपलं मलबेरी गोल्डनबेरी डाळिंब सीताफळ अशी पिकं घेत म्हणजे ज्या वेळेस तुमच्याकडे डाळींब होतं त्यावेळेस फ्रूट तर आपल्याकडे म्हणजे भागात कुठं बघायला मिळत नाही तर ड्रोट आपल्या इथं लागवड करायची संकल्पना कशी सुचली तुम्हाला फॅशन फ्रूट आम्ही नवीन केलेलं आहे आणि गॅक फ्रूट केलेलं आहे नवीन फॅशन <laughs> फ्रूट लागवड करायची कशी संकल्पना सुचली माझ मालक नवीन प्रदर्शन हे आम्ही पण बघतो <laughs> प्रदर्शनातून आम्हाला नवीन काय पीक मिळतंय का हे शोधत असतो आणि ही आम्हाला एक शोधा फॅशन फ्रूटचा नवीन एक शोध लागला म्हणून आम्ही ह्याची रोप तीन गुंट्यासाठी अगोदर आणली <laughs> तीन गुंठ केलं पुन्हा आम्ही आता पाच वर्ष झालं एक एकर केलेलं म्हणजे हे पीक आपल्याकडं साध्य होते, हो, होते ले का होत आम्हाला आतापर्यंत नाही म्हणजे ही पीक लागवड करताना रोप कुठून आणली तुम्ही राजस्थानवरून राजस्थान वरून ही पीक लागवडीसाठी जमीन कशी पाहिजे खडकाची असू द्या किंवा काळी माती असू द्या फक्त थोडासा निचरा झाले पाहिजे जमीन पाणी सासून राहिलं नाही पाहिजे आणि ही ह्याचं एक वैशिष्ट्य कि ही पीक भर पावसात सटिंग होत आहे असा आम्हाला अनुभव आलेला आहे काय दुसऱ्या पिकाला किंवा शेवगा झालं दुसरी नाजूक फुलांचं झालं फुल आहे नाजूक पण सटिंग पावसातच होत आहे म्हणजे ही रोप काय किमतीनं तिथन म्हणजे खरेदी केली तुम्ही कशी पोच झाली आपल्या इथे काही जाऊन आणल्यामुळं आम्हाला कमीच रेट भेटला पण ह्याची रोप जरा थोडीशी प्रक्रिया करून तयार करावी लागतात त्याच्यामुळे थोडा रेट पण जास्तच आहे रोपांचा म्हणजे रोप, रोप कशी मिळते आता आपण थोडी प्रक्रिया करून ह्याची रोप बनवतो या तुम्ही पण चालू केली रोप बनवायला आणि जांभळाची आमची नर्सरी या शासन मान्य आहे तर आम्ही फॅशन फूडची पण तयार करून देतोय ऑर्डर असेल तयार करून देतोय हे जे लागवडीपासून थोडी माहिती सांगा म्हणजे रोप आणल्यानंतर लागवड कशी केली काय आता ह्याचा अंतर दहा फूट असं या आणि सात मधलं अंतर जर धरलं सात फुटाचं या म्हणजे आपल्याला ह्याचा हेवी मटेरियल वापरून द्राक्षाचा जसं टीजिंग या तसं करावं लागतंय तर ह्याचा वेट जास्त या आणि फळांचं वेट कमी या पण वरचे वेल आणि पावसाचं पाणी थांबत या त्याच्यामुळे ह्याला जास्त केमिकल मटेरियल वापरून टेजिंग करावं लागतंय ह्याचं म्हणजे असं रोपांवर जर विचार केला तर एकरात आता म्हणजे तुमचं एक एकर प्लॉट आहे तर एकरात किती संख्या आहे रोपांची एका एकरामध्ये पाचशे रोप बसतात एका एकरामध्ये पाचशे रोप तरी एका एकराला पूर्ण लागवडीपासूनचा खर्च किती येतो म्हणजे लागवड करेपर्यंतचा आता हे लोक ही मटेरियलचं तर कमी जास्त होतात रेट म्हणजे आम्हाला सुरुवातीला तीन लाख रुपये टेजिंगला गेलं आणि रोप रोपांना काय थोडं आणि हे कळक मधली मद, मधी कळक वापरावं लागतो एवढा खर्च आणि हे विशेष मटेरियल वापरायचं नाही मटेरियल वापरायचं नाही तर नाही आणि एकदम नॅचरल त्याला औषधाचा एकही स्प्रे लागलेला नाही आम्हाला औषध नाही मटेरियल नाही फक्त शेणखत लागतंय आणि ह्याला खुरपणी पण लागत नाही का तर ही वरती वेल गेल्यामुळं ह्याला गवत येत नाही खाली म्हणजे सगळ्या दृष्टिकोनातून हे पीक चांगलं आहे म्हणजे ज्या वेळेस तुम्ही लागवड केली लागवडी केल्यापासून ह्याचं पीक किती दिवसात धरता येत आपल्याला आणि ती कशा प्रकारे धरलं जातं लागवड केली आपण तर एका वर्षात ही चालू होतंय आणि पाच वर्ष तर आम्हाला ह्या जी अडचण आलेली नाही वेळ पण टिकून राहिल्यात आणि आता रानावर थोड फार अवलंब राहत या पण वेळ जास्त जात असं या आणि तुम्ही लागवड केली त्यावेळेस किती रोप म्हणजे तुमची गेली ह्यातनं म्हणजे खराब झाली एकही रोप गेलेलं नाही पण ज्या वेळेस ह्याला चार वर्ष झाली त्यावेळेस कुठ तरी एक, एक म्हणा किंवा किंवा खरं काय म्हणा काय म्हणा असा गोल राऊंड मारती मोठ अंग तेव्हा जरी असला का नाही वेळ एक करकुंजा पाडती असा तिथं ती वेळ जातोय एवढी आम्हाला अडचण आली बाकी काहीच अडचण म्हणजे आता लागवड केल्यापासून म्हणजे तुम्ही म्हणला वर्षात पिकनिक चे तर त्या वर्षापर्यंत ह्याला म्हणजे काय काय करावं लागतं तेवढी माहिती सांगा की आता सुरुवातीला आपण लागण करताना दहा सातवर वर लागण केलेली आता हे पातलं आणि ह्यावा पातला सात या आणि असं दहा या तर अशी लागण केलेली आणि खत टाकायचं आता सुरुवातीला काहीच करायचं नाही फक्त रोप लावायचं आणि वर्षानंतर मार्च एप्रिल मध्ये छटणी करतो छटणी हा घेतून केलेली पहिलं वर्ष दुसरं वर्ष घेत तिसरं वर्ष घेत असं कुठं पण एका फुटावरून छटणी करायची आपल्याला आणि दोनच वरती नाही वेल, वेल, वर वेल आडवं झाल्यानंतर ह्याला फ्रूट आणि लागायला सुरुवात होती फुल कळी चालू होती आणि हे भर पावसात सेटिंग होत म्हणजे ही पीक कितव्या महिन्यात धरावं लागतंय हे मार्च एप्रिल मध्ये छाटणी करावं लागते मार्च एप्रिल मध्ये छाटणी करायची जून जुलैला तर सेटिंग होत या ऑगस्ट सप्टेंबरला ही चालू होत या चालू झाल्यापासून फास्ट सगळं फास्टच होत जात हा। म्हणजे ज्या छाटणी केल्यानंतर आपण पुढं म्हणजे औषध ही कोणती सोडावी लागते ती काय औषध एकही सोडलेलं नाही आतापर्यंत म्हणजे ह्याला खत खत लागतच नाही खत खत लागतं दुसरं इतर खत रासायनिक खत खात बिलकुलच टाकलेलं नाही रासायनिक नाही तुमचं औषधाचा एकही स्प्रे नाही मी नव्याण्णव टक्के सांगाल तुम्हाला कि ह्याला बिलकुलच औषध मटेरियल नाही <laughs> म्हणजे आम्हाला गरज पडली नाही पुढं पुढच्या फुड़ वर्षी किंवा पुढं कधी वातावरण जसं बदलल <laughs> तसं सांगता <तयान> येणार नाही <laughs> आणि पाणी वगैरे किती लागतं पाणी दोन दिवसाला थोडं थोडं ड्रिप सोडलं तरी चालतंय <laughs> ज्या वेळेस म्हणजे आता माल निघायला येतो त्यावेळेस एका झाडाला किती सेटिंग होत एका वेलाला असं टप्प्यात सेटिंग होत आणि भरपूर आता हे एका एकराचा प्लॉट आहे तर ह्याला चार साडेचार टन उत्पन्न निघत चार साडेचार टन टन हो का तर ह्याला वजन नसल्यामुळं हि पिकायला लागतं पिकायला लागतं त्या त्यावेळेस वजन ह्याच घटत की ज्या वेळेस हिरवा वे असतं त्यावेळेस वजन असतं पण वजन घटत पिकल्यानंतर त्यात ह्याची तोडणी वगैरे परत कसं असतंय किती दिवसाला तोड असतो आहे तसा लगेच हातामध्ये येत आहे कातर लागत नाही किंवा काहीच लागत नाही सहज तोडले जाते म्हणजे किती दिवसाला तोडणी होती ह्याची पीक चालू झाल्यापासून त्याच्यानुसार तोडायचंय आता आपल्याला काम आहे आठ दिवस तोडता येणार नाही तरी आपण थांबू शकतो याला म्हणजे काय अडचण येत नाही का ती खराब वगैरे होत नाही का अजिबात खराब होत नाही तुमचं एका अकरा याक लय झालं तरी दहा दहा ते वीस किलो थोडं पडलं जातं का तर ती ज्यावेळी सेटिंग झालेलं असतं आणि ती थोडा असं व मेजलेलं जात फळ त्याच्यामुळे तेवढंच पडतं बाकीचं एकही फळ तुमचं खराब होत फळाच फळाचं म्हणजे शरीरासाठी हे काय फायदा येत काय हे तस बघितलं तर खूप लाभदायक लाभदायक आहे पण ही पेश करते सुरुवातीला आणि ह्याचा जर ज्यूस प्याला ना दिवसभराची एनर्जी येते ह्यात खूप म्हणजे आता मला इंग्लिश काय येत नाही पण ह्याच्यात भरपूर कंटें आहेत आणि हे चांगलं आहे शरीराचा आणि आता महत्वाचं म्हणजे ह्याचं मार्केटिंग हे निघाल्यापासून म्हणजे ज्यावेळेस तुमची तोडणी चालू होती त्यावेळेस कुठं तुम्ही माल कसा विक्री होतो आता ह्याच कस पुणे मुंबईला चालत या पण आता ऑर्डर जर पडली आता माझा मुलगा बेश्री झालाय आमर है। तर अमेझॉन बिग बास्केट ह्या कंपनीला देतोय आपण मालला आणि तुमचं गुजरात जामनगर ह्या ठिकाणी पण पाठवला जातोय माल ही हो थोडं कॉन्टॅक्ट करून पाठवला जात या आणि हे सगळ्यात चांगलंच फळ आहे काय रेट बसतोय या मालाला आता रेट कमी जास्त होते प्रत्येक वर्षी कमी जास्त रेट होते तरी आता आता सध्याला माल चालू आहे ना तुमचा आता तोडायला तरी uh, आता किती दिवस झालं चालू आहे माल तोडायला आता जवळ जवळ एक महिना झालं तोडतोय माल एक महिना झालं तरी एका तोड्याला किती माल निघतोय आता एका तोड्याला आपण पाचशे किलो तोडू शकतोय चारशे तोडू शकतो दोनशे किलो तोडू शकतो किती पण आपल्याला तोडता येत तेवढा ये तोडायचा जशी गरज असेल तस uh -huh. आता तरी किती माल गेला तुमचा महिन्यात एका एका महिन्यात आता एक टन भर धरायचा किती दिवसाला तोडा घ्या तुम्ही आता आमची ऑर्डर रोजच पडती त्याच्यामुळे आम्हाला रोजच काढावा लागतो रोजच आता म्हणजे तोडा आणि ऑर्डर पडती रोज काढा कुठं पाठवता ही माल काय अमेझॉन बिग बास्केटला देतोय आणि जामनगर पण ही पाठवतोय आणि आपला नेहमीचा माल पुणे पुणे मार्केटला जास्त जातोय मुंबईला पण जातोय काय रेट बसला आता ह्या चालू पिकाला हका आता पन्नास रुपयापर्यंत पन्नास रुपयापासून दीडशे रुपयापर्यंत त्याच मार्केट असतंय पण कमी तर येत नाही पन्नासच्या खाली याच मार्केटच होत नाही म्हणजे आता सरासरी तुमचा माल काय रेट ने गेला तरी सरासरी धरायचे पन्नास शंभर ने धरायचे किंवा पन्नास पासून सत्तर रुपया सत्तर सत्तर पन्नास शंभर या रेंज मध्ये जातो आणि मॉलला ला म्हणलं तर त्याचा रेट वेगळा राहतो एका एकरात साडेचार टन निघतोय म्हणला काय हो तरी म्हणजे वर्षाला हे एक पीक का सहा महिन्याला होतंय नाही आपण एकदा वर्षातून एकदा छटतो चार महिने पीक चालतंय वर्षात चार महिन्याचं पीक चालतंय तरी म्हणजे वर्षाला ह्या एकरातून किती उत्पन्न निघते निव्वळ बघा निव्वळ तीन लाख रुपये तर आपण धरायच वर्षाला आणि त्यातनं ह्याला खर्च किती होतो खर्च ह्याचा बघितला तर काहीच नाही ह्याला पन्नास हजार रुपये धरायचं निवळ आपल्याला तीन लाख रुपये तर पदरात पडत असं किती क्षेत्र आता हे आम्हाला क्षेत्र बघा अर्धा एकर क्षेत्र निव्वळ कष्टाने घेतलेलं आहे माझी आहेत बघा प्रामुख्याने म्हणलं तर जांभळ पेरू आहे त्यात डाळिंबे मलबेरी फॅशन फ्रूट गोल्डन बेरी आणि नवीन एक पीक केलं या गॅक फ्रूट अशी नवनवीन पिक घेतोय आम्ही म्हणजे नवनवीन पिक घेण्यामागच काय कारण आहे म्हणजे आता स्मार्ट सगळी होत चालल्यात मग मी पण विचार केला स्मार्ट आपण पण व्हायचं हो शेतीत असं मी निर्णय घेतलेला आहे म्हणजे ही पिक करताना तुम्हाला म्हणजे ह्या पिकात अडचणी वगैरे काय जाणवल्या का अडचणी भरपूर येतात नवीन पिक करायची म्हणलं थोडं रिक्स राहत पण आपण जिद्दन चिकाटी अजिबातच सोडायची नाही जे दंच काटे नाही सोडले तर प्रत्येक पिकात आपण यशस्वी होणार म्हणजे होणारच असं निश्चयच करते या आणि काळ्या माती काळ्या आईने आपल्याला दिलंय ना हे करायला तर आपण त्याचं सोनं केल्याशिवाय राहणारच नाही म्हणजे जर आता कोणाला ह्या पिकाची लागवड करायची असली तर तुम्ही रोप पण म्हणजे देताय ना आता चालू रोप पण तयार करून ऑर्डर असेल तर रोप तयार करून देतोय आणि म्हणजे कसं या त्याचा जा, जरा उगव क्षमता कमी आहे थोडी प्रक्रिया करून आम्ही रोप तयार करतोय आणि देतोय म्हणजे रोप तयार करून ते जर कोणी केली त्यांना तुम्ही रोप दिल्यापासून मार्गदर्शन करताय हो, मार्गदर्शन आम्ही करतोच तुमचं डाळिंब असू द्या किंवा पिरू असू द्या काय रात्री कधीही फोन केला तरी माझा मुलगा पण उचलतो मालक पण उचलतात मार्गदर्शन आम्ही करतोच का तर शेतकऱ्याने शेतकऱ्याला सांगायचं नाही मग कुणी सांगायचं बरोबर आहे नाही तरी पण कसं होतंय माहित आहे का शेतकरी पण असं म्हणजे आपल्या समाजात भागात कसं एखादं जरी पुढे चाललं तर त्याला महाग खेचण्याचं प्रमाण जास्त ते शेतकरी मग नाही हा की आपण आता पुढे चाललोय आपण पण चार माणसांना पुढे घेऊन जायचं असा आमचा तरी निर्णय असतोय ठीक आहे तुमचा एकदा म्हणजे मोबाईल नंबर सांगा की मोलाचा असेल व किंवा घाच्या नव्याण्णव बावीस हा झिरो सात चौतीस बत्तीस ठीक आहे धन्यवाद